नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एक चांगली पद्धतीने माहिती देणार आहे की जर आपण शेळी पालन करत असाल, शेळी पालन असेल, मेंढी पालन असेल, बकरी पालन, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. दादा इकडे बघा, तुम्ही इकडे बघू शकता. तर या ठिकाणी आपल्याला आजचा विषय आहे, आपल्याला जंतनाशक देणं गरजेचं आहे. तर जंतनाशक कसं देऊ शकता? तर या ठिकाणी आपली ही लहान बकरं आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ही लहान बकरं पहा, ही आपली चार पाच प्रकारची लहान आहे. पण ह्याच्यामध्ये हे जे तुम्हाला दिसतं या ठिकाणी, हे जे बकरू दिसते हे पूर्णपणे या ठिकाणी कमकुवत झालेलं आहे, म्हणजे थोडंसं नरम पडलेलं आहे. तर त्याच्या दृष्टिकोनाने ही बाकीची बा ही बाकीची चांगली वाटते. तर या ठिकाणी आपल्याला त्यांना जंतनाशक देणं गरजेचं आहे. तर जंतनाशक देताना आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी जे जंतनाशक आहे तर या ठिकाणी आपल्याला जे फास्मिन आहे, हे जे फास्मिन आहे तर फास्मिन आपल्याला दोन एम एल प्रति एम एल प्रति दोन एम एल या ठिकाणी आपल्याला बकरांना द्यायचे. जर वजन जास्त असेल तर तीन एम एल या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. लहान बकराची अवस्था आहे म्हणून दोन एम एल द्यायचे. तर या ठिकाणी आपल्याला ह्या पद्धतीमध्ये दोन एम एल द्यायचे आणि जे मोठी असतील तर त्यांना तीन एम एल हे तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तर निश्चितच हे फास्मिन दिल्यानंतर जे जंतनाशक आहे ते आपल्या पोटातील जे जंत असतील, जे घाण असणारे जे अवशेष असतील ते निघून जातील आणि आपल्याला बकराची तब्येत होण्यासाठी या ठिकाणी चांगला फायदा होणार आहे. तर निश्चितच सर्व जे शेतकरी पा बकरी पालन असतील, मेंढी पालन असतील तर त्यांनी या ठिकाणी फास्मिन दोन एम एल प्रति डोस या ठिकाणी प्रति बकरांना या ठिकाणी देऊन घ्यायचं. निश्चितच माहिती आवडली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.